नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी गव्हाची खीर बनवणार आहे. त्यासाठी इथे मी गहू अशा प प्रकारे दळून घेतले आहेत मिक्सरला. तर अशा पद्धतीने जाडसर बारीक करून घ्यायचे आहेत किंवा मग आपल्याला दुकानातून ही अशी रेडीमेड भेटते खीर बनवण्यासाठी. तर इथं मी एक वाटी घेतलेली आहे खीर बनवण्यासाठी. तर आपल्याला सुरुवातीला हे भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये तीन ते चार चम्मच तूप टाकत आहे. तूप थोडंसं गरम झालं की आपण हे गहू जे भरडलेले आहेत ते टाकायचे आहेत. आता हे आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती चांगलं भाजून घ्यायचं आहे. अगदी याच्यातून वास येतो तोपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. आणि फुल गॅसवरती नाही भाजायचं, लो टू मीडियम गॅसवरतीच भाजायचं आहे. ही गव्हाची खीर असते ती खूप पौष्टिक असते आणि याच्यामध्ये गूळ घातलेला असतो, त्याच्यामुळे अधिकच पौष्टिक तयार होते. आणि मी आज जी गव्हाची खीर बनवणार आहे ती अगदी पारंपरिक पद्धतीने बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर असं हलवत राहायचं म्हणजे खाली करपत नाही, खाली लागत नाही. दोन ते तीन मिनिट आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता ही भाजलेली आहे. हलका हे एका ताटात काढून घ्यायचं आहे थंड करण्यासाठी. इथे मी एका ताटामध्ये भाजलेले काढलेलं आहे. तर आता आपण जर असे भाजून ठेवले तर कितीही दिवस व्यवस्थित राहतात, चांगले राहतात, याला बुरशी लागत नाही. आणि ज्यावेळेस आपल्याला करायचं आहे त्यावेळेस असं भाजलेलं आयतं आपण घेऊ शकतो आणि पटकन खीर बनवू शकतो. तर याच्यातलं मी एक वाटी गव्हाचं भाजलेलं होतं, त्यातलं अर्धी वाटी गव्हापासून मी खीर बनवणार आहे. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी दोन वाट्या पाणी टाकत आहे गरम करण्यासाठी. गव्हाची खीर शिजवून घेण्यासाठी त्याच्यामध्ये मी दोन वाट्या पाणी टाकत आहे. अर्धी वाटी गव्हाच्या खिरीसाठी दोन वाटी पाणी गरम करत आहे. आणि एखाद्या वेळेस गव्हावरही डिपेंड असतं, त्याला कमी जास्त पाणी लागू शकतं. आता आपल्याला ह्या पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे.
इथे आता पाहू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर इथे मी अर्धी वाटी भाजलेलं घेतलेलं आहे. आता हे या पाण्यामध्ये टाकत आहे, ढवळून घ्यायचं आहे. आता गॅस आपण लो फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि यामध्येच मी इथे ओल्या नारळ अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे, तोही ॲड करायचा आहे. गव्हाच्या खिरीमध्ये असा ओला नारळ छान लागतो खायला आणि पौष्टिकही असतो. तर एकदा आपण असं हलवून घेऊया आणि गूळ आहे तो आत्ताच नाही टाकायचा, कारण तर आपल्याला आधी शिजवून घ्यायचा आहे. गूळ टाकला तरी लवकर शिजत नाही मग, त्याच्यामुळं हे सुरुवातीला आपण फक्त गहूच शिजवून घ्यायचे आहेत. याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिट झाले आहेत. आता मी याच्यावरचं झाकण काढते, हलवून घ्यायचं आहे आणि एकदा चेक करायची आहे गव्हाची खीर किती शिजली आहे ते. तरी ते पाहू शकता दोन वाटी पाणी मी टाकलं होतं तरी आटलेलं आहे. तर एकदा आपण असं चेक करून पाहायचं आहे किती शिजली आहे ती. तर ही आता नव्वद टक्के गव्हाची खीर शिजलेली आहे. या स्टेजला आपण आता याच्यामध्ये इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. अर्धी वाटी गहू घेतलं होतं त्याच्यासाठी अर्धी वाटी गूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गूळ कमी जास्त करू शकता. गूळ टाकला की असं मिक्स करून घ्यायचं. इथे पाहू शकता गूळ टाकला की हे अजून थोडंसं पातळ झालेलं आहे आणि जी राहिलेली खीर आहे एक नव्वद टक्के खीर शिजलेली आहे आणि दहा टक्के राहिलेली आहे, तर ती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर हे गुळाचं पाणी सुटलेलं ज असतं त्याच्यामध्येच ही खीर छान शिजली जाते. आता याच्यामध्ये मी ते दोन चमचे बडीशेप बारीक करून घेतलेली आहे, ही याच्यामध्ये बडीशेपची पावडर टाकते आणि इथे मी अर्धा चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे, ती याच्यामध्ये टाकते. बडीशेप आणि सुंठ पावडरनी खूपच tasty होते गव्हाची खीर. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि लो गॅसवरतीच आपण दोन ते तीन मिनिट ही खीर शिजवून घ्यायची आहे. तर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनिट अजून शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिट झाले आहेत, झाकण काढून पाहू. एकदा असं हलवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता गुळाचं जे पाणी सुटलेलं होतं तेही बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि गव्हाची खीर ही आपली छान तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. आता ही खीर आहे ती आपण सर्व करण्यासाठी घेऊया. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ही खीर बनवलेली सर्व करते. तर इथे पाहू शकता अगदी छान तयार झालेली आहे गव्हाची खीर. आणि अशाच पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, याच्यापेक्षा जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नाही करायची. थंड झाल्यानंतर याच्यापेक्षा घट्ट होते, त्याच्यामुळं जास्त घट्ट करायची नाही याच्यापेक्षा. आणि ही गव्हाची खीर आपण अशीही खाऊ शकतो किंवा मग याच्यामध्ये दूध टाकून जरी मिक्स करून खाल्ली तरी छान लागते. आणि बडीशेप सुंठ टाकल्यामुळे अगदी छान वास येत आहे. इथे पाहू शकता आपली गव्हाची खीर तयार झालेली आहे छान. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत नमस्कार.